शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. चला तर महत्त्वाच्या बातम्या जाणून घेऊया. सोयाबीन खरेदीसाठी कायमस्वरूपी यंत्रणा उभारा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. कांदा चाळीसाठी जास्त अनुदान देण्याची सूचना. राज्य सरकारांना डिजिटल माध्यम धोरण, योजना, निर्णयाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी निर्णय. शासनाच्या विविध योजना, उपक्रम, शासकीय निर्णय इत्यादी माहिती लोकांपर्यंत जलदगतीने आणि प्रभावीरित्या पोहोचवण्यासाठी शासनाचे डिजिटल माध्यम धोरण लवकरच तयार करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. लासलगावला कांदा लिलाव पाडले बंद, शेतकरी आक्रमक. कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवण्याची मागणी. सरासरी दर 1825 रुपयांवर, महिनाभरामध्ये 1400 रुपयांची घसरण. महाकुंभामध्ये न्हाला भक्तीचा महासागर, गोठवणाऱ्या थंड पाण्यामध्ये 2 कोटी भाविकांचे शाही स्नान. धनंजय देशमुख यांचे जलकुंभावर आंदोलन, वाल्मिक कराडला मोका लावण्याची मागणी, मस्साजोगचे ग्रामस्थ आक्रमक. आज जमा होणार खात्यावर थकीत चुकारे, 161 कोटी रुपयांचा निधी प्राप्त, पुन्हा 250 कोटी रुपयांची गरज, नोंदणीसाठी केवळ एकच दिवस शिल्लक. नाफेडच्या सोयाबीन खरेदीला 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ, 20 केंद्रांवर होणार खरेदी, नोंदणीतील 52% शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी बाकी. शेतकरी मित्रांनो, निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने सांगितले होते की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू, मात्र सरकारला या गोष्टींचा विसर पडत चाललाय. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. तसेच PM किसान योजनेचा 19वा हप्ता सुद्धा लवकरात लवकर खात्यावर जमा करा, अशा प्रकारची सुद्धा कमेंट करा. तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. सरपंच हत्या प्रकरणी चौकशी करणारी SIT बरखास्त, उपमहानिरीक्षक तेली हे SITचे प्रमुख कायम असणार आहे. आता 9 ऐवजी 6 जण असून देशमुख कुटुंबीयसह ग्रामस्थांचे शोले स्टाईल आंदोलन. खिशावर चालेल डॉलरची कात्री, रुपया रडवणार, महागाई वाढणार, पेट्रोल स्वस्ताई टळणार. काय काय महाग होणार आहे बघा. इंधन होईल महाग, तसेच मोबाईल आणि लॅपटॉपच्या किमती सुद्धा वाढणार आहे व शिक्षण तसेच पर्यटनच्या सुद्धा किमती वाढणार आहेत. 10वी तसेच 12वी परीक्षांवर बहिष्कार घालणार, शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांचा इशारा, प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन. अकोला जिल्ह्यामध्ये 191 शाळांची नोंदणी, 1992 जागा राखीव. RTE प्रवेश प्रक्रिया आजपासून, ऑनलाईन अर्जासाठी फक्त 13 दिवस. 64 गावामध्ये संभाव्य पाणी टंचाई, कृती आराखडा प्रत्यक्षामध्ये कृतीत येईल काय? मूर्तिजापूर तालुक्यातील चित्र, 2 टप्प्यांमध्ये उपाययोजना, वरिष्ठांकडे प्रस्ताव. उमरा परिसरातील चित्र, औषधी गुणधर्मांमुळे बाजारपेठेमध्ये मागणी, पानपिंपरी लागवड सुरू, यंदा क्षेत्र घटणार. रुग्णसंख्या पोहोचली 156वर, केसगळती प्रकरण, ICMRचे पथक आज येणार.
बाजारामध्ये ब्लॅक मंडे, रुपयाही गाळत. सेन्सेक्स 1048 अंकांनी घसरला. गुंतवणूकदाराचे एका दिवसामध्ये 12.39 लाख कोटी स्वाहा झाले. ऑनलाईन वीज बिल भरा आणि बक्षिसे मिळवा. ग्राहकांचा टक्का वाढवण्यासाठी महावितरणाची लकी डिजिटल ग्राहक योजना. वेलदोडा 1000 रुपयांनी महागला. खाद्यतेलाच्या दरामध्ये चढउतार सुरूच, इतर दर स्थिर. अंडी दरामध्ये घसरण सुरू असून मटण, मासळी, चिकनचे दर स्थिर आहेत. बदलापूरचा खटला जलद चालवा, हायकोर्टाचे निर्देश. पीडित मुलींना वेळीच न्याय द्या. धारावीतील मुलींनी सिनेस्टाईल घातला दरोडा. 4 मुली व 3 तरुणांसह एका सोनाराला अटक. सरकारकडून समूह शाळांचा हट्ट कायम. राज्यभरातून कडाडून विरोध झालेला समूह शाळा उपक्रम राबवण्याचे सरकारकडून संकेत. बाळापूर तालुक्यातील घटना, 27 शेतकरी वंचित. शून्याऐवजी ओ टाकला, शेतकऱ्यांना रक्कम मिळेना. मकर संक्रांतीनंतर विक्रीचे बघू, तोपर्यंत कापूस घरातच ठेवू. कापूस बाजार थंडावला, 2 महिन्यांपासून भाव 7,000 रुपयांवर. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते सोयाबीन तसेच कापसाला किती हमी दर मिळाला पाहिजे? तुमचे मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. RCMSची ऑनलाईन प्रणाली ठप्प, पुरवठा विभागाचे कामकाज प्रभावित. रेशन कार्ड मिळेना, office log in, public log in बंद, नागरिकांना मनस्ताप. नवथड परिसरातील चित्र, ढगाळ वातावरणामुळे चिंता वाढली. नवथड परिसरामध्ये तूर सोंगणीची लगबग वाढली. ढगाळ वातावरणामुळे हरभरा पिकावर मररोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी संकटामध्ये. मागेल त्याला 24 तासामध्ये नवीन वीज जोडणी द्या, महावितरण कार्यकारी संचालकाचे निर्देश. विलंब झाल्यास दंड आकारू. बोरी येथे सौर प्रकल्प कार्यान्वित, शेतकऱ्यांना मिळणार दिवसा वीज. बुलढाणा जिल्ह्यातील दुसरा सौर प्रकल्प, 830 शेतकऱ्यांना मोठा दिलासा. मकर संक्रांत विशेष, वैर विसरा, स्नेह वृद्धिंगत करा. संक्रांतीला तिळगुळ घ्या, गोडगोड बोला. सामोपचारातून आपसी वाद टाळा. घरकुले कशी वेळेत पूर्ण होणार? प्रधानमंत्री घरकुल योजनेचा दुसरा हप्ता रखडला, लाभार्थ्यांना चिंता. दिरंगाईचा लाभार्थ्यांना मोठा फटका. शेतकऱ्यांची चियाला पसंती, 3500 हेक्टरवर पेरणी. कृषी विभागाच्या नियोजनात नसतानाही पेरणी क्षेत्रामध्ये वाढ. पंचायत समिती सदस्यांची मागणी, तहसीलदारांना निवेदन. निराधारांच्या शपथपत्रासाठी स्वीकारावे 10 रुपयांचे तिकीट, 500 रुपयांचा मुद्रांक परवडेना. ढगाळ हवामानाचा फटका, वेळीची औषधांची बचत. शेतकऱ्यांची ड्रोनच्या सहाय्याने कांद्यावर औषध फवारणी. जादा दराने खते विक्री करणाऱ्या केंद्रांवर कारवाई करण्याची मागणी, शेतकरी संघटनेचा तहसीलदार तसेच कृषी अधिकाऱ्यांना साकडे. लासलगावला दर कमी झाल्याने कांद्याचे लिलाव शेतकऱ्यांनी पाडले बंद. निर्यात शुल्क तातडीने मागे घेण्याची मागणी, सरकारविरोधामध्ये झाली घोषणाबाजी. भाव 2000 रुपयांनी पडले, तूर विकायची की ठेवायची? मागील वर्षी 13,000 रुपये विकली तूर, मात्र यावर्षी 6,500 रुपयांवर दर. दुसऱ्या गणवेशाचा निधी आला, 26 जानेवारीपर्यंत मिळेल का? समग्र शिक्षा अभियान 1.5 कोटींचा निधी बीओकडे वर्ग.
वांगी, शिमला, पत्तागोबी 100च्या आत, अर्धा किलो नको पावशेरच द्या. शेवगा, लसणाचे भाव चढलेलेच. हिंगोली जिल्ह्याला केवळ 110 कोटी रुपये मिळाले. निधी वितरणातही अडथळे. नव्या विकास कामांना वार्षिक योजनेच्या निधीची प्रतीक्षा. 31 जानेवारीपर्यंत मुदत वाढवली. शेतकऱ्यांना मोठा दिलासा. नोंदणीनंतर सुद्धा 40% सोयाबीनची खरेदी बाकीच. बारदाण्याअभावी हमीभाव केंद्रावरील खरेदी पडली ठप्प. शेतकऱ्यांची होते गैरसोय. वाहनांचे भाडे, शेतकऱ्यांना भुर्दंड. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची मागणी, उन्हाळी पिकांच्या आवर्तनामध्ये वाढ करा. रब्बी पिकांकरता मागणी नसल्याने आवर्तन लांबले. ग्राहकांनाही दिलासा. 350 क्विंटलची दररोज आवक. शेतकऱ्यांसाठी गुळाचा गोडवा. दरामध्ये अल्प वाढ. महिनाभरापासून आवक सुरू. 5500 रुपयांची लाच घेताना रायवाडी येथील ग्रामसेवक जाळ्यामध्ये. किनगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. कर्ज नोंदणीसाठी लाचेची मागणी. पालकांना 27 जानेवारीपर्यंत अर्ज करता येणार. RTE प्रक्रियेचे अर्ज आजपासून. लातूर जिल्ह्यामध्ये 207 शाळांमध्ये 2173 जागा. नांदेड जिल्ह्यामध्ये 68% गाठता आले उद्दिष्ट. 7,000 महिलांना जननी सुरक्षेचा लाभ. 5,000 महिला अद्यापही लाभापासून वंचितच. केंद्राच्या परिपत्रकामुळे मिळणार पीक विमा तटपुंजा. कैलास पाटील यांचा दावा. कंपनी हिताचे धोरण सरकार राबवित असल्याचा आरोप. महावितरण विरोधामध्ये शेतकरी आक्रमक. सुरळीत वीज पुरवठ्यासाठी तुळजापुरामध्ये कार्यकारी अभियंत्यांना घेराव. आंतरजातीय विवाह केला, 50,000 मिळाले का? जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाची योजना. परभणी जिल्ह्यामध्ये 15 लाभार्थींच्या खात्यावर 7,50,000 रुपये. दुधनेच्या पाण्याचा हरभरा, गहू, ज्वारी पिकाला बुस्टर. दुसरे आवर्तन सोडले. जनावरांच्या चाऱ्याचाही प्रश्न लागतोय मार्गी. शासनाचे आश्वासन ठरले फोल. नवीन कनेक्शन, नवीन मीटर. छुप्या पद्धतीने बसवले जात आहेत स्मार्ट मीटर. कंत्राटी अभियंत्यांवर रोष. आयुक्तांकडे नागरिकांनी मांडले वास्तव. रमाई आवास घरकुल योजनेमध्ये गैरप्रकार. यादीत बोगस लाभार्थी. रोजगार हमी योजनेच्या 28,000 विहिरींनी शिवार आबादानी. 5 लाखांचे अनुदान. मेळघाटामध्ये सर्वाधिक 7,000 विहिरी. संसाराचा गाळा नेटाने हाकणार. 600 महिला पिंक रिक्षा चालवणार. रोजगार निर्मितीला चालना. अमरावती जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 521 महिला पिंक रिक्षासाठी प्रशासनाकडे अर्ज. 5 महिन्यामध्ये केवळ 500 शेतकऱ्यांच्या सोयाबीनची विक्री. 2100 शेतकरी अजूनही विक्रीच्या प्रतीक्षेमध्ये. शेतकऱ्यांची अलोट गर्दी. मुदत संपायला केवळ 2 दिवस बाकी. मूल तालुक्यामध्ये 8,200 शेतकऱ्यांनी केली धान विक्रीसाठी नोंदणी. शासनाने मागील वर्षांपासून शेतकऱ्यांना हमीभाव योजना सुरू केलेली आहे. त्यामुळे हमीभाव केंद्रावर नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना शासनाने हमीभावाची रक्कम हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे बँक खात्यामध्ये जमा केल्याने शेतकऱ्यांना ऐन खरीप हंगामाच्या तोंडावर फायदा झालेला होता. शून्य व्याजदराने लाभ. पतविक्रेत्यांना व्यवसायासाठी आर्थिक सहाय्य. तारण न ठेवता कर्ज घेतले. 2100 जण आत्मनिर्भर झाले. नारी शक्तीने थोपटले दंड. महिला ग्रामसभेमध्ये दारूबंदीचा ठराव पारित. खबरदार, गावामध्ये दारू विकाल तर 15,000 रुपयांचा दंड.
जलतारा योजनेचा अर्ज भरा आणि 4800 रुपये मिळवा. रोहेचा उपक्रम भूजल पातळी वाढवण्यासाठी होणार मदत. एकात्मिक पद्धतीने करा हरभरा पिकावरील घाटेआळीचे व्यवस्थापन. कृषी विभागाचा सल्ला, पक्षी थांबे, कामगंध सापळे व फवारणी महत्त्वाची. 1400 एकर सिंचनाचे स्वप्न भंगले. 10 लघु प्रकल्प, प्रशासनाचे वेळकाढू धोरण, 600 कोटींची गरज, काही प्रकल्पांवर 30%च खर्च. राज्य सरकारचा निर्णय, निवृत्तीवेतनधारकांकडून स्वागत. निवृत्तीवेतनधारकांच्या मृत्यूनंतर कुटुंबातील सदस्यांना आता मिळणार लाभ. जेलमध्ये जायचे नाही ना, मग सवलतीमध्ये भरा थकबाकी. 31 मार्चची डेडलाईन, महावितरण देणार कारवाईतून शॉक. भात कापणी लांबल्यामुळे विक्रीवर परिणाम. 31 जानेवारीपर्यंत मुदत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भात खरेदीला प्रारंभ, मुदतवाढीची शक्यता. भाताला सद्यस्थितीमध्ये 2300 रुपये प्रति क्विंटलचा दर. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्याजवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.